हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मस्त रेडी झालेले आहे आणि कारण सुद्धा तसंच आहे, कारण आमची ऑरा, आमची फोर व्हीलर, तिला आज तीन वर्ष कंप्लीट झालेली आहे.
सो येस, आज ऑराला तीन वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि एरवी आम्ही बरेच ठिकाणी ऑरा घेऊन जातो आणि आज आम्ही ऑराला फिरायला घेऊन जाणार आहोत, अशा काइंड ऑफ इमोशन्स आहेत.
सो चला.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
So ऑरामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आज ॲक्च्युली तेरा जानेवारी आहे. तुम्ही व्लॉग उद्या चौदा जानेवारीला बघणार आहात. सो चौदा जानेवारी दोन हजार एकवीसला आम्ही ही ऑरा घेतली होती आणि उद्या चौदा जानेवारी दोन हजार चोवीस, सो तिला तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि आम्ही मुद्दामूनच आज शूट करतोय, म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल चौदा जानेवारीला हा व्लॉग बघायला मिळेल. सो सगळ्यात आधी आता तिला आम्ही आज जरा धुवून आणतोय. ॲक्च्युली आमच्याकडे एक दादा येतात गाडी पुसायला वगैरे, त्यांनी सुद्धा सकाळी पुसलेली आहे. कधीतरी पुष्कर खाली येऊन व्यवस्थित पुसून जातो, पप्पा येऊन पुसून जातात, पण आज जरा ती स्पेशल आहे, तिचा स्पेशल दिवस आहे. सो आज जरा तिला आम्ही क्लीन करून आणतोय. सो चला क्लिनिंग सेंटरला आता आम्ही जातो.
All again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
Aura धुवून झालेली आहे आणि बाहेरनं क्लीन करून घेतली आहे, आतमधनं तशी क्लीनच आहे. आणि हे दादा सुद्धा आमच्या ओळखीचे आहेत, पुष्कर कायम त्यांच्याचकडे येतो गाडी धुवायला. आणि आज जरा तिला स्पेशल, ॲक्च्युली ऑरा स्पेशलच आहे आमच्यासाठी, कारण ह्याच्या आधी आमच्याकडे वॅगनार होती आणि नंतर मग आमचं पाच वर्ष झाली होती आमच्या वॅगनारला आणि मग आम्हाला गाडी चेंज करायची होती. मग थोडंसं तेव्हा आम्ही सी एन जी प्रिफर करत होतो. मग पुष्करने खूप ऑप्शन्स असे बघितले होते गाड्यांमध्ये, पण आम्हाला सगळ्यांनाच मग ही ऑरा आवडली होती, लुक वाईज म्हणा, तिच्या फीचर्स वाईज म्हणा.
आणि नेमकं जेव्हा आपलं पॅन्डेमिक सुरू होतं तेव्हा आमची ही गाडी बुक झाली होती आणि मग जेव्हा पहिला लॉकडाऊन आपला उठला तेव्हा आम्हाला ही गाडी मिळाली होती. आणि अगेन मकर संक्रांत होतं चौदा जानेवारी दोन हजार एकवीस. आणि मला अशा छोट्या छोट्या मुमेंट सेलिब्रेट करायला आवडतात. फार काही नाही, पण आज तिचा सुद्धा स्पेशल डे आहे आणि आपल्या लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. सो आज म्हणून तिच्याबरोबर थोडंसं असं वेळ घालवतो. तर आम्ही आता आज तिला स्वच्छ धुतलेली आहे. आता थोडंसं आम्हाला पेट्रोल भरायचं आहे आणि actually Aura C N G petrol दोन्ही आहे, पण गाडी स्टार्ट करताना गाडीत थोडं तरी पेट्रोल लागतं म्हणून आम्ही पेट्रोल भरून ठेवतो आणि नंतर मग तुम्ही स्विच करू शकता petrol to C N G. So म्हणून आधी आता आम्ही पेट्रोल भरून घेतोय. आता राहू आमच्या बरोबर नाही आलाय कारण गाडी धुवायची होती, पण आता त्याला घरी जाऊन जरा रेडी करते आणि मग जरा आज ऑरामधनं फेरफटका मारणार आहोत. आणि ऑरा म्हणजे आमच्या या ऑरामध्ये काय काय फीचर्स आहेत किंवा आम्ही तिला काय काय ऑरामध्ये आम्ही ठेवलेलं आहे हे सगळं तुम्हाला आज मी दाखवणार आहे. So stay tuned.
आणि अंकिता म्हणाली की गाडीचे फीचर्स, तर तुम्ही इथे बघू शकता की स्टिअरिंग व्हीलवर इथे सगळे कंट्रोल्स दिलेले आहेत. इकडे तुम्हाला मोड चेंज करायला दिलेला आहे, music player to F M किंवा ए एम. त्याच्यानंतर तुम्ही सॉंग्स चेंज करू शकता ड्राईव्ह करत असताना किंवा व्हॉल्यूम कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर जर तुमचा फोन ब्लूटूथशी कनेक्टेड असेल तर तुम्ही इथे फोन रिसीव्ह करू शकता ड्राईव्ह करत असताना किंवा फोन कट करू शकता आणि म्यूट सुद्धा करू शकता म्युझिक और जर फोन चालू असेल तर तो सुद्धा तुम्ही म्यूट करू शकता. सो इथे स्टिअरिंग व्हीलवरती सगळे कंट्रोल्स दिलेले आहेत. सो ड्राईव्ह करत असताना आपण हे सगळे वापरू शकतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आमची ऑरा पेट्रोल सीएनजी आहे. तर इथे हा तुम्ही स्विच बघू शकताय. हा स्विच प्रेस करून तुम्ही ड्राईव्ह करत असताना petrol to C N G or C N G to petrol गाडी कन्व्हर्ट करू शकता.
तर हा म्युझिक प्लेअर इथे त्यांनी दिलेला आहे ज्याच्यावरती अनेक फंक्शन्स आहेत. तुम्हाला ट्रॅक चेंज करायचा असेल तर किंवा काही मेन्यू सिलेक्ट करायचा असेल तर. त्याच्यानंतर हे जे तुम्ही खाली सगळं बघताय हे एफ एमची तुमची जी चॅनल्स असतात ती आपल्याला चेंज करता येतात. त्याच्यानंतर इथे फोन मोडवरती न्यायचं असेल, ऑडिओ ऑन करायचा असेल, व्हॉल्यूम कमी जास्त करायचा असेल. सो हा एक पूर्ण म्युझिक प्लेअर आहे आणि त्याची सगळी ऑपरेशन्स बटन्स त्यांनी इथे दिलेली आहेत. त्याच्या बरोबर खाली इथे एसी वेंट्स आहेत. त्याच्यानंतर एसीचं ऑपरेटिंग सगळं इथे खाली दिलेलं आहे. त्याच्या खाली तुम्ही बघू शकता यू एस बी त्यांनी इथे एक दिलेला आहे आणि हे चार्जर आहे. म्हणजे जर तुम्हाला कधी फोन कनेक्ट करायचा असेल तर यू एस बी लावून सुद्धा तुम्ही कनेक्ट करू शकता आणि इथे तुम्ही फोन चार्ज करू शकता. त्याच्यानंतर इथे एक छोटीशी स्पेस दिलेली आहे ज्यात तुम्ही तुमचा फोन, वॉलेट, एखादा रुमाल असं ठेवू शकता आणि त्याला लागून लगेच इथे गिअर आहे.
आणि ड्रायव्हरच्या बाजूची जी सीट आहे त्याच्या बरोबर समोर अगेन एक छोटा खण त्यांनी दिलेला आहे. आणि ह्याच्यात एक स्पेशल फीचर म्हणजे इथे त्यांनी एक एसीचा वेंट दिलेला आहे. म्हणजे जर कधी आपण बाहेर गेलो आणि हार्डली दूध घेतलंय आणि जरा पंधरा वीस मिनिटाचा जर आपला ट्रॅव्हल आहे, सो तुम्ही त्यात ते दूध बिनधास्त ठेवू शकता. सो ते एक फीचर दिलेलं आहे त्यात. आणि सेम सगळ्या डोर्सच्या बाजूला तुमची बॉटल्स ठेवायला म्हणा किंवा छोटंसं काही असं ठेवायला त्यांनी तिथे खण सुद्धा दिलेले आहेत. सो हे सगळं असं फ्रंटचं फीचर्स आहेत. आणि पुढे दोन एअरबॅग सुद्धा दिलेले आहेत. आणि ड्रायव्हर सीट आणि ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटला एक सेन्सर दिलेलं आहे. आणि हल्ली सगळ्याच गाड्यांमध्ये असतं, जर तुम्ही सीट बेल्ट नाही लावला तर बीप साऊंड वाजत राहतो. सो ही दोन सेन्सर्स इथे दिलेली आहेत. ही ऑराची सेफ्टी फीचर्स आहेत. आणि ऑरामध्ये आम्ही स्वामींची छोटी मूर्ती आणि गणपतीची मूर्ती पुढे बसवली आहे. तर फ्रंट साइड आपली बघून झालेली आहे. बॅक साइडला सुद्धा तुम्ही बघू शकता स्पेस खूप छान आहे. लेग स्पेस सुद्धा व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे तीन माणसं आरामात कम्फर्टेबली बसू शकता. त्याच्यानंतर बॅक साइडला सुद्धा इथे सीट बेल्ट आहेत, वन टू आणि इथे मध्ये पण एक आहे. आणि मेन म्हणजे बॅक साईडला हा एक आर्मरेस्ट आहे, म्हणजे जर तुम्हाला कधी अगदीच निवांत असं बसायचं असेल सो तुम्ही हा ओपन करू शकता, कॉफी मग वगैरे ठेवू शकता. सो हे हा एक आर्मरेस्ट आहे आणि नंतर तुम्ही तो बंद करून ठेवू शकता. आणि नंतर आम्ही हे असं एक छोटंसं डेकोरेटिव्ह म्हणा किंवा असं म्हणून असं एक सॉफ्ट टॉईज इथे ठेवलेले आहेत, उषा. आणि बॅक साईडला सुद्धा इथे खाली त्यांनी दोन एसी वेंट दिलेले आहेत आणि एक चार्जर पॉइंट सुद्धा खाली वेगळा दिलेला आहे खाली. तर ही अशी बॅक साईड आहे ऑराची.
आणि ऑराला खूपच छान बूट स्पेस दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय की सी एन जीचा सिलेंडर ठेवूनही खूप जागा इथे राहिली आहे. आपल्या आरामात इथे दोन तीन मोठ्या बॅग्स इथे राहू शकतात. तर ऑराला फोर हंड्रेड टू लिटरची बूट स्पेस दिलेली आहे.
तर आई पप्पा आपल्या ऑराला तीन वर्ष आज कंप्लीट झालेली आहेत. तर तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, कारण अ, काय टेन्शन होतं की लॉकडाऊनच्या काळात आम्ही ऑरा घेतली होती, त्यामुळे थोडंसं जरा दडपण होतं. आणि माझ्या बाबतीत ऑराचा अनुभव असा आहे की सगळ्यात मला ऑराची मदत अ, अशी झाली होती की माझे तेव्हा खूप साडेआठचे प्रयोग असायचे आणि वाशी, अ, त्याच्यानंतर बोरिवली वगैरे इकडे, त्यामुळे तेव्हा मला ऑराचा म्हणजे एवढा सपोर्ट, एक अशी आपण म्हणतो ना आधार मिळाला, तसा मला ऑराचा मिळाला होता तेव्हा.
आमची ही तिसरी गाडी, पहिली ऑल्टो होती, दुसरी वॅगनर आणि तिसरी ऑरा. आणि ऑरा सीएनजी असल्यामुळे इकॉनॉमिकली बेस्ट गाडी आहे एकदम ती आणि कम्फर्टेबल आहे एकदम मस्त.
असो आम्ही निघालेलो आहोत फिरायला. अ, राहूला सुद्धा आता आम्ही घेतलेला आहे. मगाशी तो आला नव्हता आमच्या बरोबर, मग पटकन घरी जाऊन त्याला रेडी केलं आणि आता राहू सुद्धा आलेला आहे. <laughs> आ, आणि आम्ही जातोय एक्सपेरिया मॉलला फिरायला. ऑलमोस्ट आम्हाला वाटतं अ, माझा जो सेकंड व्लॉग आहे अ, त्याच्यानंतर आज आम्ही जातोय एक्सपेरिया मॉलला आणि अ, तो सुद्धा स्पेशल आहे, कारण जर माझा तुम्ही इंट्रोडक्शन व्लॉग सोडलात अ, तर पहिला व्लॉग बघाल तर तो एक्सपेरिया मॉलचा आम्ही शूट केला होता. सो तो सुद्धा आमच्यासाठी स्पेशल आहे. अ, आणि काही नाही, थोडंसं राहू तिथे खेळेल, थोडंसं विंडो शॉपिंग आणि थोडंसं डिनर. सो आता आम्ही तिथे जातोय.
हाय, सो ही आमची ऑरा गिफ्ट मिळाली आहे बाबाला.
और हा.
तो छोटा होता तेव्हा, त्याचा बर्थडे होता तेव्हा ही गिफ्ट मिळाली आहे त्याला.
<laughs> हो, बाबाला गिफ्ट मिळाली ऑरा.
हा, कारण तो चालवू शकतो.
अच्छा, मग आज आज काय आहे? अच्छा, पण आज काय आहे ऑराचं?
आज सुट आज बर्थडे, ती आज केक कापणार आहे आणि ती झाली आहे वर्षाची
ऑराचं <laughs> किती वर्षाची झाली?
तिसरी. आता ती तीन वर्षाची झाली आहे.
<laughs>
तीन वर्षाची झाली.
तीन वर्षाची झाली आहे. ऍक्च्युली त्याला एक खूप गोड अ, गैरसमज आहे, म्हणजे की अ, त्याला ऍक्च्युली बर्थडेला पुष्करने आणि मी मर्सिडीज घेतली होती, लहान मुलांची जी असते ती. तर तेव्हापासून त्याच्या डोक्यात असं आहे की ऑरा सुद्धा बाबा जेव्हा लहान होता तेव्हा त्याला ती गिफ्ट मिळालेली आहे. सो तो कोणीही विचारलं ही ऑरा तर तो तेच सांगतो. छान, लहानपण असंच असतं. बट ठीक आहे, अ, आम्ही आता जातो एक्सपिरिया मॉलला. आणि हो, अ, फिरायला जाण्यावरनं सुद्धा आमच्या ऑरा बरोबर खूप मेमरीज आहेत, कारण ऑरा बरोबर आम्ही खूप फिरलो आहे. म्हणजे कारण मला आणि पुष्करला दोघांनाही बाय रोड जर्नी खूप आवडते. सो लॉंग ड्राईव्ह म्हणाल ऑरा बरोबर तर पहिले होती ती म्हणजे अ, धुळे नाशिक साईडला माझ्या मावस बहिणीच्या मुलीचं बारसं होतं. सो पहिले आम्ही ऑरा नेली होती ती म्हणजे धुळ्याला. अ, आणि अ, नंतर अ, मोठं लॉंग ड्राईव्ह म्हणाल ते म्हणजे गोवा. आम्ही बाय रोड गोव्याला गेलो होतो आणि आम्ही खूप मज्जा केली होती. अ, आमच्या घरापासून साधारण अ, किती पुष्कर, सहाशे किलोमीटर ना? अप्रॉक्सिमेटली सहाशे किलोमीटर आहे गोवा. अ, जवळजवळ बारा पंधरा तासाचा प्रवास आहे. पण आम्ही खूप धमाल केली होती आणि आम्ही पहाटे हां आम्ही पहाटे लवकर निघालो होतो, त्याच्यामुळे आम्हाला पुणे एक्सप्रेस वेला जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा सनराईज बघायला मिळाला होता. आणि मग नंतर आम्ही सातारा रोड कोल्हापूर मार्गे पुढे गेलो होतो. मग कोल्हापूरला आम्ही हॉल्ट घेतला होता, देहाती हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो होतो, तांबडा पांढरा रस्सा. आणि मग पुन्हा आम्ही जर्नी स्टार्ट केली आंबोली घाटातून. आणि ते जे आंबोली घाटाचं सगळं एक जो तो निसर्ग आहे तो अगदी बघण्यासारखा आहे. आणि जसं मगाशी म्हटलं की सनराईज आम्ही एक्सप्रेसवेवर बघितलेला, तसा सनसेट आम्ही आंबोली घाटात बघितला होता. आणि मग सावंतवाडी मार्गे बांद्यावरनं आम्ही गोव्याला गेलो होतो. खूप मज्जा केली होती आम्ही ते बारा तास म्हणजे. आणि आम्हाला असं फील नाही झालं बापरे आपण बाय रोड ट्रॅव्हल करतोय, कारण आम्ही खूप कम्फर्टेबल ऑरामधनं गेलो होतो. आणि नंतर पूर्ण गोवा आम्ही ऑरामधनं एक्सप्लोअर केलेला आहे. मग गोव्याचे बीचेस, त्यांचं ते सी फूड, ऑथेंटिक फूड, त्यांचं वेगवेगळे रेस्टॉरंट्स, त्यांचं शॉपिंग मार्केट, असं खूप मजा केलेली आहे आम्ही ऑरामधनं. आणि एकदाच नाही, नंतर मग परत दुसऱ्यांदा सुद्धा आम्ही गोव्याला ऑरामधनं गेलेलो आहोत. सो ह्या आमच्या अशा लॉंग ट्रिप्स आहेत ऑरामधनं. आणि मग जवळच्या जवळ म्हणाल तर आम्ही लोणावळासुद्धा ऑलमोस्ट दोन तीन वेळेला गेलेलो आहोत. त्याच्यानंतर मुंबई, पुणे हे तर होतच असतं. सॅटरडे संडे कुठे बाहेर जातो, मॉल्समध्ये जातो किंवा इतर ठिकाणी सुद्धा. सो ती ऑरा आमच्या खरंच डेली रुटीनचा भाग आहे. आणि अजून एक दिवे आगार, श्रीवर्धन, तिथे सुद्धा आम्ही ऑरा घेऊन गेलो होतो. हरिहरेश्वरला गेलो होतो तिकडूनच. सो वेगवेगळ्या ठिकाणं एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही ऑरा भरपूर आम्ही ऑरामधनं फिरलेलो आहोत. त्याचबरोबर कोकण, जेव्हा जेव्हा आम्ही गोव्याला जातो तेव्हा आमचं कोकणात जाणं होतंच, कारण पुष्करची मावशी राहते कोकणात, कुडाळ सावंतवाडीच्या इथे ती राहते. त्याच्यामुळे ऑराने आम्ही तिथे सुद्धा गेलेलो आहोत. आणि कोकणाचा तो निसर्ग आणि बाय रोड हे एक्सप्लोअर करणं खूप अमेझिंग आहे. सो कोकणसुद्धा आमचं अप्रॉक्सिमेटली दोनदा ना पुष्कर, अ, दोन तीनदा झालेलं आहे. त्याच्यामुळे खूप ट्रिप्स आम्ही ऑरामधनं अ, गेलेलो आहोत, एन्जॉय केलेल्या आहेत. आणि माझे डेली व्लॉग्स तुम्ही बघतात, तर आम्ही राहूला ऑरामधनं सोडायला जातो आणि इतर सुद्धा आमची छोटी मोठी काही कामं असतील किंवा कुठेही आम्हाला जायचं असेल अ, तरी आम्ही अ, ऑराला घेऊनच जातो. अ, त्याच्यानंतर आई पप्पा अक्कलकोटला गेले होते ऑरामधनं. सो आम्ही सगळे फार ऑराशी असे खूप इमोशनली सुद्धा कनेक्ट आहोत. आणि गाडी फोर व्हीलर असू दे किंवा टू व्हीलर असू दे आणि आपलं घर, या दोन गोष्टीशी आपण खूप इमोशनली अटॅच झालेलो असतो. आणि तसंच आमचं ऑराच्या बाबतीत आहे, कारण ऑराबरोबर आम्ही खूप अ, वेळ स्पेंड केलेला आहे, कारण ती डेली आम्ही अ, ऑरामधनं ट्रॅव्हल करत असतो. अ, त्याच्यामुळे हे दोन एक असे स्पेशल फॅक्टर्स असतात आपल्या लाईफमधले. अ, आणि अ, ऑराला तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत. अ, त्याच्यामुळे या सगळ्या मेमरीज आम्हाला गेले दोन तीन दिवस आठवत आहेत. सो त्या तुमच्याबरोबर सुद्धा आम्ही शेअर केलेल्या आहेत.
आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता एक्सपिरिया मॉलला कधी पोहोचलो कळलंच नाही. आणि सगळ्यात आधी राहूला खेळायचं होतं, त्याच्यामुळे डिरेक्टली आम्ही प्लेझोनकडे जायला निघालो. आणि जाता जाता आम्हाला हॅमलीज दिसलं. हॅमलीजमध्ये काही घ्यायचं नसेल तरी राहूला एकदा तरी हॅमलीजमध्ये जायचं असतं. सो सगळ्यात आधी आम्ही तिथे गेलो आणि नंतर मग त्याला खेळायला सोडलं. राहूला खेळायला सोडल्यानंतर आम्हाला थोडी भूकसुद्धा लागली होती. राहू म्हणाला मला आत्ता नाही खायचं आहे, नंतर खाईन. त्याच्यामुळे मग मी आणि पुष्करने आमचं नेहमीचं फेवरेट पावभाजी कॉम्बो घेतला होता. आणि चाट कॅफेचा पावभाजी कॉम्बो अमेझिंग असतो. प पावभाजी, तवा पुलाव, रायतं आणि त्याच्याबरोबर एक सॉफ्ट ड्रिंक. त्याच्यामुळे मला आणि पुष्करला हा कॉम्बो नेहमीच फार आवडतो.
एक्सपिरियाला आल्यानंतर चाट कॅफेचा जो पावभाजी कॉम्बो आहे तो आम्हाला खूप आवडतो, अ, कारण त्यांचे तवा पुलावची टेस्ट अमेझिंग असते. सो आज सुद्धा आम्ही तोच घेतलेला आहे. आणि राहू खेळायला गेलाय, आल्यानंतर म्हणालाय मी खाईन, सो त्याला आम्ही नंतर देऊ काहीतरी.
खाऊन झाल्यानंतर आम्ही परत एकदा राहू काय खेळतोय बघायला गेलो होतो. सो घसरगुंडी खेळत होता.
आता येल्लो
हा, जा येलो.
आणि राहूचं खेळून झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा फूड कोर्टला गेलो, कारण राहूला भूक लागली होती. आणि राहूचं खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. तर असा आमचा कालचा ऑराबरोबरचा दिवस आम्ही मस्त स्पेंड केला.
A day well spent with Aura. Vlog created by PushkarAnkita. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.